बीड लोकसभेचा निकाल लागल्यापासून महावितरण कंपनीचे कार्यालय हे भाजप नेत्याचा अड्डा बनला आहे. अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या तुतारीला लीड मिळाली, त्या ठिकाणी शेतकऱ्याची डीपी अडवणे, शहर व ग्रामीण भागात रात्री अपरात्री लाईट बंद करणे, तुतारीवारी कार्यकर्त्याकडून सक्तीची वसुली करणे, कनेक्शन कट करणे हे उद्योग महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्याकडून चालू आहे. महावितरण कंपनी नसून भारतीय जनता पार्टीचे कार्यालय असल्याचे पाहावयास मिळत आहे. तर भाजपाचा कार्यकर्ता म्हणून महावितरण कंपनीचे अधिकारी व पदाधिकारी काम करीत असल्याच्या अनेक तक्रारी दाखल झाल्या आहेत. सर्वसामान्याची हेळसांड होत आहे. त्याचा जॉब विचारण्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षातील नेते व कार्यकर्ते, माजी आमदार पृथ्वीराज साठे, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे केज विधानसभा प्रमुख व जोगाईवाडी चतुर्वाडीचे नेते मदनलाल परदेशी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख यांच्यासह असंख्य नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी एकत्रित येत महावितरण कार्यालयात दाखल झाले असता महावितरण कार्यालयाचे कार्यकारी अभियंता त्या ठिकाणी नसल्यामुळे त्यांनी खुर्चीचाच सत्कार केला व आपला निषेध नोंदवला. यापुढे वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाकडून कसल्याही प्रकारची गोरगरीब, होतकरू आणि शेतकऱ्याची हेळसांड झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई. देशमुख साहेब, नेमकं आपण अधिकारी गैरहजर असताना आपण खुर्चीला हार घातलेला आहे, नेमकं कारण काय?
या ठिकाणी 12 वाजता आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. हा ऑफिस टाईम आहे. या ऑफिस टायमाला अधिकाऱ्याचं काम आहे ऑफिसमध्ये बसायचं. कुठल्याही ऑफिसमध्ये न बसता फक्त भोंगळ कारभार करायचा आणि फक्त पुढारी प्रश्नाला फक्त या ठिकाणी द्यायचं. आणि जे शेतकऱ्याचा खरा गोरगरीब समाजाचा जो खरा प्रश्न आहे, डीपी योग्य वेळ देणे, आला किती तारखेला आणि गेला किती तारखेला, एकमेकाला सिरियलनं डीपी न देता फक्त वरिष्ठ माणसाचा फोन आला की डीपी देणे आणि इतर गरीब माणसाला पिळवणूक करणे. ही पिळवणूक बिल तर सगळेच भरतात ना, जाणीवपूर्वक कुणाची पिळवणूक होऊ नये. अधिकाऱ्याला आमची नम्र विनंती आहे, तुम्ही कृपया राजकारणात भाग घेऊ नका. राजकारण आता वेगळ्या दिशेने निघालेलं आहे. इथं कुणी काही अंबाजोगाई आहे, या ठिकाणी जाणीवपूर्वक अधिकाऱ्याला कुणी त्रास देत नाही. पण एका डीपीचं तुम्ही दाखवता, आता इथे पावती दाखवली 11 तारख म्हणजे 16 तारखेला तुम्ही गेट पास दिलाय, 11 तारखेला गेट पास दिलाय. आज किती तारीख आहे?
11/6ला गेट पास. आज किती तारीख आहे? 25 तारीख आहे. म्हणजे गेट पास ते द्यायचा आणि 11-11 तारखेमध्ये डीपी, 25 तारखेमध्ये डीपी मिळत नसेल, या पद्धतीचा कारभार अंबाजोगाईमध्ये चालणार नाही. तुम्हाला ड्युटी करा, तुम्ही जाणीवपूर्वक ड्युट्या करा, तुम्ही पगार उचलता सरकारचे, नीट काम करा.
माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब, काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी आम्ही कार्यकारी अभियंता यांना जे शेतकऱ्याचे, सर्व नागरिकांचे जे प्रश्न आहेत, जे अनेक दिवसापासून लोक त्रस्त झालेले आहेत, त्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही कार्यकारी अभियंता यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आज आम्ही पाहतो की शेतकरी वगैरे अतिशय हतबलतेने या ठिकाणी या प्रश्नाकडं पाहत आहे. अनेक अधिकाऱ्याला विनवण्या करूनसुद्धा त्यांचा DP या ठिकाणी महिना महिना, दोन दोन महिने वेळेवर या ठिकाणी दिला जात नाही आणि कुठंतरी राजकीय हस्तक्षेप करून याच्यामध्ये काल DP जमा झालेला त्याला दुसऱ्या दिवशी मिळतो आणि 15-15, एक एक महिना या ठिकाणी DP जमा करून शेतकऱ्याला त्या ठिकाणी DP दिला जात नाही, त्याची हेळसांड केली जाते. आणि अधिकारी पण या ठिकाणी या पुढाऱ्याकडे जा, त्या पुढाऱ्याकडे जा, त्यांची चिठ्ठी आणा, त्यांचा फोन आला, अशा पद्धतीचा दबावाचा वापर करून सर्वसामान्य माणसाची हेळसांड करतात. त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर करण्याचं काम या ठिकाणी अधिकारी करत आहेत. त्यामुळं त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला सेवा देण्याचं काम हे सर्व कर्मचाऱ्याचं असतो, ते विसरून राजकारण करण्याचं काम जर अधिकारी करत असतील तर त्यांना वेळीच त्यांची जागा दाखवण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं केलं जाईल, हा इशारा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. अनेक शेतकरी या ठिकाणी मजबूर झालेले आहेत, हतबल झालेले आहेत. त्यांना शेतातला DP जर खराब झाला तर स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी आणून जमा करावा लागतो आणि पुन्हा जर देण्यासाठी तयार झाल्यानंतर पुन्हा तो स्वखर्चानं त्या ठिकाणी घेऊन जावा लागतो. या ठिकाणचं वेळापत्रक त्यांच्याकडे उपलब्ध नाही. आज एका शेतकऱ्याचा DP जर या ठिकाणी जळाला तर ते किती तारखेला जळाला, त्याला आपण किती तारखेला दिला पाहिजे, हे कुठलंच बंधन या ठिकाणी अधिकाऱ्यावर नसल्यामुळं हे अधिकारी या ठिकाणी मस्तवाल झालेले आहेत. त्यांना येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी शेतकरी सर्वसामान्य नागरिकांचे जर वेळेवर प्रश्न सोडवला नाही, त्यांच्यावर बंधन असलं पाहिजे की एखाद्या शेतकऱ्यानं जर DP जमा केला तर ते किती दिवसामध्ये त्यांनी दिला पाहिजे. एरवी ते बिलं वसुली करण्यासाठी त्यांचा कनेक्शन कट करतात, त्यांच्यावर नाही ती त्यांच्यावर वेळ आणतात आणि जर त्यांची सेवा जर मागायचं झालं तर ते राजकारणाचे जे पुढारी या ठिकाणी त्यांचं घर दाखवत असतील अधिकारी, तर ते या ठिकाणी कदापि खपवून घेतलं जाणार नाही, असं आपल्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका म्हणजे केज विधानसभेचे प्रमुख आहात आपण मदनलाल परदेशी, काय वाटते आपणास?
आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता या कार्यालयामध्ये जवळजवळ 3 तासापासून या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे नेतेगण, माजी आमदार राजसाहेब देशमुख, तालुकाध्यक्ष अमर देशमुख व सर्व या ठिकाणी शेतकरी बसलेलो आहोत. या ठिकाणी ते अधिकारी आले नाहीत, कारण हे अधिकारी, येथील अधिकारी भाजपचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी काम करीत आहेत. भाजपचे आमदार सासरेंनी जी बोलल त्यांनाच या ठिकाणी डीपी दिला जातो आणि ज्या ठिकाणी तुतारीला लीड मिळाली त्या गावाला हेतुपुरस्सर या ठिकाणी टाळलं जात आहे. त्यामुळं आमचा असा ठाम आरोप आहे की हे महावितरण कंपनीचं कार्यालय नसून एक भाजपचं कार्यालय या ठिकाणी यांनी सिद्ध केले आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अजून याच्यापेक्षा तीव्र आंदोलन अजून या आमच्या महाविकास आघाडीतर्फे करण्यात येईल, एवढाच त्यांना इशारा देतो. कारण आज जनावरं, गुरे ढोरे शेतकऱ्यांना पाणी पाजण्याच्या मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि अंबाजोगाई शहरात सुद्धा 10-10 मिनिटाला, 5-5 मिनिटाला लाईट जाते. कसल्याच प्रकारचं या ठिकाणी नियोजन नाही का? तर या अंबाजोगाई शहरानं तुतारीला या ठिकाणी लीड दिली आणि ग्रामीण भागात ज्या गावानं तुतारीला लीड दिली त्या ठिकाणी हे खोडसाळपणाचं कार्य करीत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे असा आमचा ठाम एक त्यांच्यावर आरोप आहे.
अमर देशमुख, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष आहात, काय वाटते आपणास?
अंबाजोगाई तालुक्यामध्ये MSEBचे अधिकारी शासनाचा पगार घेतात आणि आमदार मंत्री यांची नोकरी करतात, असं एक त्यांनी इथं 2 वर्षापासून चालवलेलं आहे. कारण कुठलाही DP शिफारशीशिवाय मिळत नाही आणि यांना जर विचारलं एखादा आपण की बाबा DP का देत नाहीत, तर दुरुस्त होऊन आला नाही. आज आम्ही त्यांना प्रश्न विचारला की तुमचं जे दुरुस्तीचं ठिकाण आहे ते आम्हाला दाखवा कुठं आहे ती, कारण ती बिल उचलतात दुसऱ्या तालुक्यातलं, DP दुरुस्त होतो अंबासाखर येते, त्याच्यामुळे ते अधिकारी पळून गेले आमच्यापासून. म्हणजे प्रत्येक शेतकरी हा DP जळाल्यानंतर स्वतः आणून घालतो आणि हे सर्व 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 पुढारी आणि हे अधिकारी मिळून त्या DPचे पैसे उचलतात, कारण त्याची सेपरेट गाडी आहे, त्याला डिझेल मिळते, त्याचे पैसे मिळतात. पण हे प्रत्येकजण ह्यांचा यांचा वाटा घेऊन प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक शहरातला DP असो, ग्रामीणमधला DP असो, प्रत्येक DP हा ह्यांनी स्वतः काढून आणणे आणि स्वतः काढून बसविणे ह्याचा ह्यांना पैसा मिळतो आणि पूर्ण पैसा ही कुठं उचलते, काय करते ते आम्हाला काही माहीत नाही.
हे पैसे कोण आणायला?
त्याची एक आम्हाला त्यांना आम्ही मागणी आत्ता केल्यानंतर एक भारती नावाचे इथं होते, पळून गेले. त्यांना सांगितलं बाबा DP तुम्ही कोणाला दिले दाखवा, तर त्याच्याजवळ उत्तरच नाही. कुठून आणता दुरुस्त करून दाखवा, उत्तर नाही, पळून गेली ती. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे सकाळी बीडहून एक गाडी येत असते आपली नवीन DPची, तर ती गाडी 9-9:30पर्यंत बीडमध्ये जायला पाहिजे. त्यांची गाडी जाते दुपारी 3 वाजता बीडमध्ये. म्हणजे आज ज्याला DP मिळायचा आहे ती DP दुसऱ्या दिवशी मिळतो. यांच्या ह्या असल्या म्हणजे खुर्चीवर न बसण्यामुळं प्रत्येक माणसाला ह्यांचा त्रास सहन करावा लागायला आहे. ग्रामीण भागातली लाईट गेली का गेली म्हणले की शहरात जोडली म्हणते, शहरात माणसं राहतात, ग्रामीण भागात काय जनावर राहतात का? माणसंच राहतात आणि जनावर राहतात, दोन्ही राहतात ग्रामीण भागात. तर शहरात तरी फक्त माणसंच राहतात. तर असले यांचे उर्मट शब्द आहेत यांचे.
त्याच्यामुळं आज आम्ही यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घातलाय. आता ह्या 2-4 दिवसात नाही सुधारणा झाली तर आम्ही ह्यांचं काय करू? आता आमच्या सुद्धा लक्षात येणार नाही आम्ही यांच्यावर काय करणार आहेत ती. त्याच्यामुळं त्यांनी सावधगिरी बाळगून शासनाचीच नोकरी करावी. पैसा हा लोकांचा घेतोच आपण आणि 2-4 लोकांचाच घेऊन का हे करीत नाही, तर आमचेच पैसे आमच्याच बिलावर तुम्ही हे करता आणि दुसऱ्याला विचारून तुम्ही आम्हाला डीपी देता. माझ्या गावातलं वैयक्तिक उदाहरण सांगतो तुम्हाला आता.
11-6.
म्हणजे 8 दिवसाखाली त्यांनी ही दिलंय, गेट पास दिलाय आणि डीपी दिला दुसऱ्या गावाला.
11-6
तर आता तिकडून फोन आला,
माकेगावला डीपी दिला म्हणून केलंय त्यांनी 11-6.
त्याच्यामुळं आमच्याबरोबर त्यांनी खेळण्याचा प्रयत्न करू नये ही त्यांना एक कळकळीची विनंती तुमच्या माध्यमातून करतो.
निष्क्रिय महावितरण कंपनीचा, निष्क्रिय महावितरण कंपनीचा, निष्क्रिय महावितरण कंपनीचा.